ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही या राज्याची कर्जमाफी करू, काही अडचण नाही आहे. पुढच्या या आठवड्यामध्ये, म्हणजे या आठवड्यात बाकी विभागाच्या बैठकी लावून मी निर्णय करून देतो. वाटल्यास बच्चूभाऊ जे माननीय मुख्यमंत्री बोलले ते आताच तुम्हाला वाटल्यास कागदावर काय वाटतं ते करून देतो.
सर्वांनी खरं तर बावनकुळे साहेब इथं आलेले आहे, त्यांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत बोलणं झालं आणि आता बावनकुळे साहेबांसोबत पण चर्चा झाली. हा निर्णय तुमच्यासमोर ठेवतो. एक तर दिव्यांगाचं जे पेन्शन आहे 6,000 आपण मागणी केली आहे, त्या संदर्भात येत्या पुरवणी मागण्यामध्ये ते पेन्शन वाढवल्या जाईल, त्याची तरतूद केल्या जाईल, हे कबूल केलं दिव्यांगाच्या बाबतीत. आणि दुसरं असं का कर्जमाफीचे, म्हणजे आपण सगळ्या 17 मागणीवर इथं आता चर्चा करू नये, बाकी 17 मागणीच्या बाबतीत बावनकुळेजी किंवा CM साहेब बैठक घेईल ते पण त्यांनी सांगितलं आहे. कर्जमाफीच्या बाबतीत त्यांनी 2 दिवसात समिती तयार करून किती कर्ज कोणावर आहे, ते श्रीमंताचं कोणावर, टॅक्स इन्कम टॅक्स भरणारे किती आहे, काय आहे, सगळं हे समिती करून सगळी माहिती गोळा केल्या जाईल आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर मग कर्जमाफी केल्या जाईल, असं एकंदरीत आहे. तर तुम्हाला सगळ्याला मान्य आहे ना? थोडं बावनकुळे साहेब समजून सांगन, एकदा त्यांचं ऐकून घेऊन मग आपण अधिक बोलू.
माननीय राज्याचे माजी मंत्री श्री बच्चू कडूजी यांनी विविध 17 मागण्यावर या पवित्र स्थळावर राज्याच्या शेतकरी, शेतमजुरांना, अपंग, दिव्यांगांना आणि शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून जनतेला न्याय मिळण्याकरता मागच्या 6 दिवसापासून हे आंदोलन सुरू केलं. आजच्या या आंदोलनाच्या माझ्यासोबत माननीय आमदार प्रताप अडसडजी, माननीय यावलकरजी, आपल्या विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस कमिशनर, या ठिकाणी आमच्या वहिनी नैनाताई उपस्थित, या ठिकाणी सर्व व्यासपीठावरील या आंदोलनामध्ये सहभागी सर्व आमचे वडीलधारी ज्येष्ठ उपोषण करणारी या ठिकाणी सर्व नागरिक उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर ज्या दिवशीपासनं उपोषण सुरू झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी रात्री मी कलेक्टर आणि बच्चूभाऊ आणि मी या विषयावर संवाद केला होता. आणि संवादामध्ये मी बच्चूभाऊला त्या दिवशीच विनंती केली होती, दुसऱ्या दिवशीच आंदोलनाच्या, की बच्चूभाऊ आपण, मी पालकमंत्री म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की आपण, मी उद्या येतो, पण या ठिकाणी थोडा तोडगा काढू आणि तोडगा काढून त्या ठिकाणी थोडं या ठिकाणी आंदोलनाबद्दलची रूपरेषा त्या ठिकाणी थोडी कमी केली पाहिजे, अशी विनंती त्या दिवशी मी केली होती. माननीय बच्चू कडूजींनी मला सांगितलं होतं की तुम्ही किमान आपल्या राज्याचे जे मंत्री आहेत, पशुसंवर्धन मंत्री, ग्रामविकास मंत्री, अपंग कल्याण मंत्री, या ठिकाणी पणन मंत्री, आपले 4 महत्त्वाचे मंत्री यांच्याशी माझी बोलणं करून द्या, व्हिडिओ कॉल करून द्या. राज्याचे जे प्रधान सचिव आहेत, जे राज्याचा प्रशासन आहे, त्यांच्याशी बोलणं करून द्या. मागच्या 4 दिवसापासून मी सतत जिल्हाधिकारी मार्फत बच्चूभाऊशी बोलतो. असा एकही दिवस नाही की बच्चूभाऊशी माझं बोलणं झालं नाही आहे. पण यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका काल महत्त्वाच्या विषयावर वेगवेगळ्या मंत्र्यांनी बच्चूभाऊशी त्या ठिकाणी संपर्क